निफाड तालुक्यात अवैध वाळू उपसा प्रकरणी कार्यवाही करण्यासाठी आमरण उपोषण.
आम आदमी पार्टीच्या वतीने जिल्ह्याच्या व तालुक्याच्या वतीने या ठिकाणी एक आमरण उपोषण ठेवलं आहे. गेल्या 26 जानेवारीच्या अगोदरपासून आम्ही माननीय विभागीय आयुक्त कार्यालय असेल, जिल्हाधिकारी असेल, उपविभाग निफाड असेल, तहसीलदार निफाड असेल यांच्याकडे पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहारामध्ये सगळं व्यवस्थित डिटेल लिहिलेलं आहे की जे वाळूचे ठिये होते ते 2023-24मध्ये निविदा देण्यात आल्या, परंतु त्या निविदेमध्ये त्या ठेकेदाराने, जो जंजिरे आहे त्या ठेकेदाराने संपूर्ण वाळू वाहतूक करताना अटी आणि शर्तीचं पालन केलेलं आहे. म्हणजे जे नियम शासनाने ठरवून दिले त्या नियमांचं सगळं उल्लंघन त्या जंजिरी या ठेकेदाराने केलेलं असल्यामुळे या ठिकाणी आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने या ठिकाणी उपविभागीय अधिकारी उपविभाग निफाड यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसलो असून या ठिकाणी माननीय तहसीलदार या ठिकाणी आले, त्यांनी उपोषणाबाबत सविस्तर चर्चा केली आणि जे ज्या अटी आणि शर्तीचं नियमांचं पालन केलं नाही त्या पालनाबाबत संबंधित अधिकाऱ्यांना, वरिष्ठ जे अधिकारी असेल त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केल्याचं आम्हाला एक पत्र दिलं. म्हणून आज रोजी या ठिकाणी आम्ही जे उपोषण केलेलं आहे ते उपोषण सोडवत आहोत.